महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
दोन हजार चोवीस साली म्हणजे गेल्याच वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकार येऊन आता बराच कालावधी उलटला, तरीही कर्जमाफी झाली नाही. एकीकडे कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांमधून होत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध योजनांचा खर्च आणि सरकारवरील कर्जाचा बोजा या गोष्टींकडे बोट दाखवत आता शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नसल्याचं सांगितलं. सरकारने कर्जमाफीवरून हात झटकल्यानं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांवर शेतकरी चांगलेच संतापले आहेत. आता शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आम्हाला कर्जमाफी नको, शेतीमालाला भाव द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया चला पाहूया या व्हिडिओतून.
सुरुवातीला सांगितलं निवडणुकीच्या प्र प्रचारमध्ये की आम्ही सर्व सातबारा सा शेतकऱ्याचा सातबारा सर्व संपूर्ण कोरा करू आणि ऐन टायमावर आता सांगू लागले की आता तुम्ही तुमचे हप्ते भरायला तर तयार राहा, जे काय कर्ज घेतलं असेल त्यांना. आता शेतकऱ्यांना काय करायचं ऐन टायमावर, कुठून पैसा आणायचा ह्यो पैसा? एक तर पाणी पाऊस नाही पडला असा, पाणी प्यायची समस्या आहे, जनावराची सांभाळायचं कसं ही समस्या शेतकऱ्याला सारी. काय करायचं आहे आता ऐन टायमावर असा आम्ही कुठून पैसा आणायचा गोरगरीब जनतेनं? काय याला काय म, स- सरकार जबाबदार आहे. आत्महत्या करायची वेळ आली आता.
त्यांनीच सांगितलं अगोदर आम्ही कर्जमाफी करणार आहे विधानसभेच्या टायमाला. आम्ही त्यांच्या भरोश्यावर बसलो आणि आता मार्च शेवटी भरायचं आलं कर्ज मार्च एंडला, त्यांनी अठ्ठावीस तारखेला सांगितलं काय आम्ही भरू शकत नाही. कारण काय, तर आम्हाला पगार देणं आहे, आमकं देणं आहे, लाडक्या बहिणीचे पैसे देणं आहे, हे देणं आहे, ते देणं आहे, बरेचसे कारण सांगितले अजित पवारांनी. मग मला सांगा, त्यांना इकडं आम्हाला पैसे द्यायला नव्हते आणि यांना खासदार आमदाराला जे एक लाखाचे सव्वा लाख पंचवीस टक्के वाढ ही कोणत्या बेसवर आहे? याला लोकशाही म्हणता का? हे लोक जसं यांच्या मनाला येईल तसं करता. यांना काही पक्ष बिक्ष काही राहिले नाही आणि यांना विरोधही राहिला नाही. हे जसे बी क लोक हुकुमशाहीच्या पेक्षाही जास्त लोक वापरायला लागले. याच्यामुळं शेतकऱ्यांची फार दैन चालली, शेतकऱ्याचे हाल चालले.
शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं नव्हतं की तुम्ही कर्जमाफी द्या म्हणून, परंतु ज्यावेळेस इलेक्शन होतं, इलेक्शनच्या अगोदर त्यांनी सांगितले की शेतकऱ्याला सरसगट कर्ज देऊ, माफ करू, आणि आज ते म्हणतात तीन दिवसामध्ये कर्ज भरा. तर शेतकऱ्यांनी तीन दिवसामध्ये एवढे पैसे आणायचे कुठून, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की शेतकरी काही नोकरीला नसतो, त्याला महिन्याला उत्पन्न नसतं. आज जर बघितलं तुम्ही हे कापूस, याला सहा हजार रुपये क्विंटल भाव आणि त्याच्यानंतर तुरी सात हजार रुपये क्विंटल भाव, मक्काला दोन हजार अडीच हजार रुपये क्विंटल भाव, एवढे पैसे आणायचे कुठून? कारण की आता मालच होत नाही. जर तुम्ही दहा दहा एकरमध्ये दोन क्विंटल चार क्विंटल जर कापूस होत असेल आणि तो विकूनसुद्धा कर्ज भरता येत नसेल, शेतकऱ्यांनी फाशी घ्या का आम्ही?